हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक जुडी मेथीची स्वच्छ निवडून घेतली आहे. तर भाजी कवळी होती त्यामुळे मी याची देठसुद्धा घेतली आहेत. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. आता याला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर पाहू शकता इथे मी 2 ते 3 पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेतली. भाजीला माती असते त्यामुळे भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचे आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथे मी 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कट करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरच्या देखील मी ते 6 ते 7 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला मिरच्या आणि लसूण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण तेलामध्ये छान गोल्डन होतपर्यंत परतला की भाजीला टेस्टसुद्धा छान येते. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी मीडियम आकाराचा कांदा एक बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि कांदा देखील आपल्याला तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट होते ही भाजी. तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा पटकन करून देऊ शकता. तर पाहू शकता इथे 1 मिनिटभर मी कांदा परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला जी भाजी आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर भाजी आपल्याला निथळून यामध्ये घालायची आहे, पाणी घालायचं नाही आहे, कारण की भाजीला नंतर पाणी सुटतं. तर पाहू शकता इथे मी सर्व भाजी यामध्ये घालून घेते. भाजी आता दिसताना भरपूर दिसतीये पण ती शिजून कमी होते. तिला थोडी वाफ लागली की बघा भाजी कमी होणार. आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता जशी भाजी मी मिक्स करते तशी तशी ही भाजी कमी होत चालली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मेथीची भाजी ही शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे मीठ घालताना बेतात घाला, नाहीतर मग भाजी खारट होऊ शकते. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता मेथीच्या भाजीला पाणी सुटतंच आणि त्यामुळे आपण मीठ घातल्यामुळे ते आणखीन पाणी सुटतं. तर याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही आहे. तर पाहू शकता भरपूर असं पाणी सुटलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर एक 5 मिनटं ही भाजी मी मीडियम गॅसवरती शिजवून घेतली आहे. तर पाहू शकता भाजीमधलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे. आता आपण भाजी चेक करूया शिजली आहे का. तर पाहू शकता भाजी देखील शिजली आहे. तर खूप वेळ लागत नाही भाजी शिजायला. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला आहे. आता ते देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सर्व आपण भाजी मिक्स करून घेऊया. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला ही भाजी अशीच ठेवायची आहे गॅसवरती. तर पाहू शकता कूट घातल्यानंतर मी 1 मिनिटभर ही भाजी गॅसवरती ठेवली होती. आता आपण गॅस बंद करूया आणि आता भाजीला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.